Amravati जिल्ह्यातल्या चांदूर रेल्वे शहरातून चोरलेली एक दुचाकी नंबर बदलवून शहरातच फिरविणाऱ्या एका आरोपीला चांदूर रेल्वे पोलिसांनी शनिवारी अटक केली. हेमंत सहदेव हटवार, वय वर्षे पन्नास, राहणार सोनोरा भिलटेक असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. ही कामगिरी ठाणेदार सतीश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नंदलाल लिंगोटव, नापोका प्रशांत ढोके यांनी केली. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी रोशन रामदास चौधरी हे चांदूर रेल्वे शहरामध्ये कामानिमित्त आले होते. त्यांची motorcycle Honda Shine M H दोन सात सी जी दोन तीन सहा दोन ही विरूळ रोंघे चौक येथे उभी केली. यानंतर ते घरगुती सामान घेण्याकरिता जुना बस स्टॉप येथे पायदळ गेले व परत आले असता त्यांना मोटरसायकल दिसली नव्हती. अज्ञात चोरट्याने चाळीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल चोरून नेल्याची तक्रार रोशन चौधरी यांनी चांदूर रेल्वे पोलिसात दिली होती. अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या कलम तीनशे एकोणऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नंदलाल निंगोट हे करीत असताना त्यांना आरोपी हेमंत हटवार याच्याजवळ असलेल्या दुचाकीवर संशय आला. त्यामुळे त्यांनी आरोपीला ताब्यात घेऊन चौकशी केली असता ही गाडी विरूळ चौकातून चोरल्याची त्याने कबुली दिली. यावर आरोपी हेमंत हटवार याला अटक करून चोरीची दुचाकी जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास नंदलाल निंगोट करीत आहेत. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.